डी एस न्यूज मराठीच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. राज्य सरकारने शेतकऱ्यांना निवडणुकीच्या कालखंडामध्ये सरसकट कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्यावेळेस म्हणत होते की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा कोरा क कोरा करणार अशा पद्धतीचं आश्वासन दिलं. त्यानंतर राज्यामध्ये अतिवृष्टी झाली, मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालं. सरकारने स्वतः मंत्रिमंडळ बैठक घेऊन सरकारने नुकसान भरपाई एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीचं पॅकेज जाहीर केलं साहेब, परंतु ते अजूनही ते पॅकेज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आलेलं नाही आहे.
ते पॅक पॅकेजच मुळात फसवं होतं, आता हे सिद्ध झालेलं आहे. कारण या पॅकेजमध्ये सगळ्यात मोठा भाग होता तो एम आर ई जीसमधनं शेतकऱ्यांच्या ज्या जमिनी वाहून गेलेल्या आहेत त्या दुरुस्तीसाठी तरतूद करण्याची. पण परिस्थिती अशी आहे की गेल्या दोन वर्षांपासून ज्यांनी रोजगार हमीतून विहिरी काढल्या त्याचं पेमेंट मजुरांना अजून मिळालेलं नाही. ज्यांनी पाणंद रस्ते करून घेतले, गोठे बांधून घेतले, त्यांचंही दोन दोन वर्षापासून पेमेंट मिळालं नाही. याचा अर्थ असा आहे की रोजगार हमीचा पैसा आधीच संपलेला आहे, मागची बिलं तुंबलेली आहेत. अशा परिस्थितीमध्ये या पॅकेजच्या नावाखाली रोजगार हमीचाच पैसा रस ज्यांची जमीन वाहून गेलेली आहे, विहिरी ढासळल्या आहेत, त्यासाठी दिलेला आहे आणि ते पैसे कधी मिळणार नाहीत. जर मागच्या दोन वर्षापासून पैसे मिळालेलेच नसतील तर पुढं मिळतील याची गॅरंटी काय? दुसरी गोष्ट, सुरुवातीला सरकारनं हेक्टरी साडेआठ हजार रुपये जाहीर केले आणि नंतर त्याच्यामध्ये दहा हजारची भर टाकून साडे अठरा हजार रुपये केले. पण आत दिवाळीपूर्वीच गोड बातमी देणार म्हणाले, परंतु प्रत्यक्षामध्ये साडेआठ हजार रुपये फक्त शेतकऱ्यांच्या खात्यावर आले, तेही काही शेतकऱ्यांच्या, सगळ्या नव्हे, बाकीचे अजून वंचितच आहेत. आणि राहिलेले दहा हजार रुपये आहेत ते राज्य सरकारचे आहेत, ते राम भरोसे कधी येणार माहिती नाही. एकतर राज्यामध्ये ठेकेदारांचे नव्वद हजार कोटी रुपये थकलेले आहेत, त्यांना पैसे मिळत नाहीत, ठेकेदार आत्महत्या करतायत, कंत्राटी कामगारांचे पगार चार चार महिने होत नाहीत. आणि मग अशा परिस्थितीमध्ये हे दहा हजार तरी मिळणार का? ही अशी सगळी स्थिती आहे, सगळं राम भरोसे चाललेलं आहे आणि त्यामुळं या पॅकेजमध्ये काही अर्थ नाही. खरं तर मुख्यमंत्र्यांनी यावर्षी एवढं नुकसान झालेलं आहे, एक दोन हजार एकोणीसपेक्षा जास्त पाऊस झालेला आहे. मग दोन हजार एकोणीसला जेव्हा सरकारनं एक पॅकेज जाहीर केलेलं होतं त्यावेळी हेच मुख्यमंत्री होते देवेंद्र फडणवीस, आणि त्यांनी एकोणतीस ऑगस्ट दोन हजार एकोणीसला एक शासन निर्णय केलेला होता. त्या शासन निर्णयानुसार ज्या शेतकऱ्यांचं अतिवृष्टी किंवा महापुरामध्ये पन्नास टक्क्यापेक्षा जास्त पिकाचं नुकसान झालेलं आहे त्यांना त्या पिकावर काढलेलं कर्ज पूर्णपणे माफ, थकीत असो अथवा नसो, आणि ज्यांनी कर्ज काढलेलं नाही त्यांना एन डी आर एफच्या नॉर्मच्या तिप्पट रक्कम त्याच्या अकाउंटला जमा होणार. हे हा जो शासन निर्णय होता स्वतः देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना निघालेला होता, तो शासन निर्णय ह्या वर्षी लागू व्हायला पाहिजे होता. मग काही अंशी दिलासा मिळाला असता.
खरं तर या सरकारनं किती फसवणूक करायची शेतकऱ्याची. एक वर्षापूर्वी ऑक्टोबर महिन्यामध्येच याच सरकारनं सांगितलेलं होतं की तुम्ही आमच्यावर विश्वास ठेवा, आम्हाला आणखीन एकदा सत्ता द्या, निवडून द्या आणि आम्ही तुमचा सातबारा कोरा करणार, कोरा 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 असं तीन वेळा देवेंद्र फडणवीसांनी सांगितलेलं होतं. आज नांदेडमध्ये अजितदादा पवार म्हणतात की आमच्यापैकी कोण लोकप्रतिनिधींनी आश्वासन दिलेलं नव्हतं. मग अजितदादा देवेंद्र फडणवीसांना लोकप्रतिनिधी मानत नाहीत का? हे देवेंद्र फडणवीस ज्यावेळी सातबारा कोरा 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 असं तीन वेळा बोलाले त्यावेळी ते राज्याचे उपमुख्यमंत्री होते, त्यांचं अस्तित्व अजितदादा मान्य करत नाहीत का? हे सारे प्रश्न याच्या पाठीमागं आहेत आणि त्यामुळं या सरकारनं आणि या महायुतीच्या नेत्यांनी शेतकऱ्यांना फसवलेलंच आहे, फसवणूक झालेलीच आहे आणि ह्या फसवणुकीची किंमत त्यांना चुकती करावी लागेल ही त्यांनी ध्यानात ठेवावं.
राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांना काल मीडियाच्या माध्यमातून एक प्रश्न उपस्थित केला. शेतकऱ्यांना पंजाब राज्य पन्नास हजार रुपये देऊ शकतं, पण आपलं राज्य का देऊ शकत नाही? या प्रश्नावरून कृषी मंत्र्यांनी केंद्राकडे बोट दाखवलेलं आहे.
केंद्र सरकार पंजाबला भरीव मदत करतं, बिहारला भरीव मदत करतं. पंजाबमध्ये काही भाजपचं सरकार नाही, पण केंद्र सरकार घाबरट आहे. पंजाबचा शेतकरी थेट दिल्लीत घुसतो या भीतीमुळं पंजाबला केंद्र सरकारनं भरघोस निधी दिला. बिहारमध्ये निवडणुका आहेत म्हणून बिहारमध्ये भरपूर पैसे दिले आणि महाराष्ट्रामध्ये भाजपच्या नेतृत्वाखालचं सरकार आहे, पण तरीसुद्धा महाराष्ट्राला केंद्र सरकार मदत करत नाही. याचा अर्थ महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पक्षाच्या आणि सरकारमध्ये असणाऱ्या अन्य मित्रपक्षांच्या नेत्यांचा सुद्धा केंद्रात वजन नाही किंवा केंद्र सरकार महाराष्ट्र महाराष्ट्राला घाबरत नाही असा त्याचा अर्थ झाला. आणि मग ज्याला ज्यांना केंद्रातच किंमत नाही, दिल्लीत किंमत नाही, त्यांना त्या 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 लोकांना जनतेत तरी किंमत कशी राहणार? आणि त्यामुळे ह्यांची अवकात काय आहे हे आता जनतेच्या लक्षात आलेलं आहे आणि ते जनता आता ह्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
दोन दिवसापूर्वी बच्चूभाऊ कडूंनी एक विधान केलं होतं की बाबा शेतकऱ्यांनो स्वतः मरण्यापेक्षा या आमदारांना कापा असं विधान केलं होतं. या विधानाकडे कसं पाहता?
बच्चू कडूंनी संतापाच्या भरामध्ये ते वक्तव्य केलेलं आहे आणि ते आवाजवी आहे असं मी म्हणणार नाही. शेतकरी अनंत अडचणीनं गांजलेला आहे, त्रासलेला आहे, अगतिक झालेला आहे आणि त्या अगतिकतेतून कुटुंबाला उघड्यावर टाकून तो निराशग्रस्त होऊन आत्महत्या करतोय. बच्चू कडूंना म्हणायचं आहे की लढत लढत मरायचंच आहे तर लढत लढत मरा, रडत रडत मरू नका असं बच्चू भाऊंना म्हणायचं असेल आणि मला माहीत आहे तसंच त्यांना म्हणायचं आहे आणि ते काही चुकीचं नाही आहे. आणि एवढं झालं, शेतकरी मरतायत, दररोज आठच्या संख्येनं मरतायत, तरीसुद्धा लोकप्रतिनिधींना त्याची जर जाण नसेल तर श्रीलंका, बांगलादेश, नेपाळसारखं स्थिती मा महाराष्ट्रामध्ये व्हायला फार वेळ लागणार नाही. आणि याचंच सुतोवाच केलं असं म्हटलं तर काय चुकीचं ठरणार नाही.
अठ्ठावीस तारखेला बच्चूभाऊ कडू यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी, शेतमजुरांसाठी, दिव्यांगांसाठी एक मोठा या ठिकाणी आंदोलन उभं राहणार आहे. त्या आंदोलनाला तुमच्या संघटनेच्या माध्यमातून पाठिंबा आहे का?
आमचा पाठिंबा जाहीर केलेलाच आहे. आम्ही मी स्वतः गुरुकुल मोजरीला जाऊन या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहे अशी घोषणा केलेली आहे आणि अठ्ठावीस तारखेला मी सुद्धा स्वाभिमानीच्या हजारो मावळ्यासहित या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहे.
राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब कर्जमाफी शेतकऱ्यांची करू शकतात, त्यांच्या मनामध्ये आहे, परंतु हे दोघं जण त्यांना करू देत नाही, यावरून काय वाटतं?
हे नाटक आहे, करून देत नाहीत म्हणजे कुणीच त्यांचा हात धरलेला आहे. हे एकाना तू रडल्यासारखं कर, मी हसल्यासारखं करतो, मी मारल्यासारखं करतो, असंही तिघांचं नाटक आहे. ह्याच्यावर कुणी विश्वास ठेवणार नाही.
नक्कीच आपण या ठिकाणी पाहतोय आपल्यासोबत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी साहेब होते. यांच्या माध्यमातून ठोस भूमिका सरकारने घ्यावी, शेतकऱ्यांना सरसकट मदत व्हावी आणि याचबरोबर बच्चूभाऊ कडूंच्या आंदोलनाला पाठिंबा आहे अशी भूमिका साहेबांच्या माध्यमातून व्यक्त करण्यात आलेली आहे. कॅमेरा पर्सन समीत ज्ञानेश्वर सवणकर, परभणी.
या भागातल्या ऊस साधारणपणे सगळ्या कारखान्यांची रिकव्हरी बघितली तर अकरा टक्के रिकव्हरी आहे असं दिसतं, पण खरोखरच अकरा टक्के रिकव्हरी आहे का हे तपासावं लागेल. आणि ते तपासायचं असेल तर मी एक साधा तुम्हाला उपाय सांगतो. ह्या भागामध्ये गुऱ्हाळ सुद्धा असतीलच की कुठेतरी, आहेत का नाही? त्या गुऱ्हाळवाल्याला विचारा, ते प्रामाणिकपणानं रिकव्हरी चोरत नाहीत. जेवढा गुळ निघतोय तेवढं सांगताय सांगताय.